दिनांक चौदा मे रोजी राष्ट्रवादी भवन शप येथे सामाजिक न्याय विभाग जिल्हा जालनाच्या वतीने तीसवा नामविस्तार दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष सुरेश खंडाळे, जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब तनपुरे, युवक शहर अध्यक्ष राजेंद्र जाधव यांनी नामविस्तार दिनाच्या निमित्ताने आपले विचार मांडून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सुरेश खंडाळे यांनी नामांतर लढ्याचा सतरा वर्षाचा इतिहास सांगून त्या काळात दलित सुवर्ण हा भेद मोठ्या प्रमाणात होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावालाच विरोध होता, त्यामुळे नामांतर विरोधी वातावरण होते. तर दुसरीकडे नामांतराची भूमिका मांडणारे सर्व दलित व आंबेडकरवादी रस्त्यावर उतरून जीवाची बाजी लावत होते. यावेळी शरदचंद्र पवार साहेब हे मुख्यमंत्री होते. त्यांनी सत्ताधारी विरोधक यांच्या संयुक्त बैठका घेतल्या. स्वपक्षाच्या आमदार खासदार यांनीही विरोध केला. साहेब, हा निर्णय तुम्ही घेतला तर आपली सत्ता जाईल असे विचार मांडले. परंतु पवार साहेब हे पुरोगामी असल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार व कार्याचा आणि मराठवाडा शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली असून ते संविधानाचे शिल्पकार आहेत. ते एक राष्ट्रीय पुरुष असून ज्ञानवंत आहेत. त्यांचे नाव एका विद्यापीठाला देणे हे एक क्रांतिकारी पाऊल ठरेल या भूमिकेवर ठाम राहिले आणि सत्ता गेली तरी बेहतर असे वाक्य वापरून सर्वांना शांत केले व नामविस्ताराचा निर्णय घेतला आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव नामांतराचा लढा शांत केला व आंबेडकरवादी अनुयायांना तिळगुळ देऊन तोंड गोड केले, असे सुरेश खंडाळे यांनी आपल्या भाषणात सविस्तरपणे आपले विचार मांडले. हा कार्यक्रम प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, राजेश भैया टोपे, डॉक्टर निसार अहमद देशमुख, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश अध्यक्ष पंडित कांबळे यांच्या मार्गदर्शनाने आयोजित करण्यात आला. यावेळी प्रमुख कार्यकर्ते जयंत भोसले, नगरसेवक कैलास मगरे, सोशल मीडिया अध्यक्ष तय्यब बापू देशमुख, शहर उपाध्यक्ष बंडू डोईफोडे, रावसाहेब निकाळजे, तेजराव शिंदे, ॲडव्होकेट गौतम पाडमुख, ॲडव्होकेट विजय हिवाळे, हारेश कांबळे, ॲडव्होकेट जाधव आदी उपस्थित होते. आभार प्रदर्शन तय्यब बापू देशमुख यांनी केलं तर सूत्रसंचालन ॲडव्होकेट जाधव यांनी केलं.
म्हणतो की ते स्वातंत्र्य काही सहजासहजी मिळालेलं नाही, तर अनेक लोकांचा त्याच्यामध्ये बळी गेलेला आहे. अनेक लोकांनी त्याच्यामध्ये आपल्या स्वतःचा जीवनाचा त्याग केलेला आहे. अतिशय त्याच पद्धतीनं मराठवाड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष, प्रचंड मोर्चे, प्रचंड म्हणजे आणि अन्याय अत्याचार गावाच्या गाव यामध्ये उद्ध्वस्त झालेले आहेत. युवकांची पिढ्या खूप मोठ्या याच्यामध्ये उद्ध्वस्त झालेल्या आहेत.